मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. मी पाटील पानडी, Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, काय झालं माहिती का, 2 दिवस आपण गावाला होतो, त्याच्यानंतर घरी आलो आणि बघितलं तर काय यार मित्रांनो, खूप धुमाकूळ घातलेला आहे. जे रानडुकरं असतात, म्हणजे डुकरं जे फिरतात आता सध्या, काय होतं आमच्याकडे हिरवळ भरपूर असल्यामुळे ना डुकरांचा खूप धुमाकूळ झाला. आणि त्यांनी काय केलं माहिती आहे का, गार्डनमधले ना नारळाचे झाडं आणि काही झाडं यांचा उद्ध्वस्त करून टाकले, म्हणजे खराब करून टाकले, डायरेक्ट तोडून टाकले. मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो ती अवस्था कशी केलेली. हे बघा, त्यांनी आता इथून चाळायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, आता हे आमच्या इथं नारळ झाड होते, खूप मोठे मोठे नारळ होते जवळ एक, हे दोन आणि ते पुढचं तीन, तीन नारळ झाड डायरेक्ट उद्ध्वस्त करून टाकले. आणि याच्यात त्यांना हे लाईनीत खूप झाडं होते मित्रांनो, हे पण एकदम असे उद्ध्वस्त करून टाकले इथपर्यंत. आता याला काय पर्याय आहे तुम्ही बघू शकताय. हे सगळे असे नारळ झाडं होते, असे झाडं खाऊन टाकले. म्हणजे खूप त्रास होतो आहे मित्रांनो. एक तर बिबट्या पण आमच्याकडं, आणि त्याच्यानंतर डुकरांनी तर अति त्रास दिलेला आहे. मी नारळ घेतला, आता आज अमावस्या आहे, मसवाल फोडायला चाललेलं आहे. हे गव्हाचं पीक आहे मित्रांनो, उभं तुम्ही बघू शकताय. इथं आपण याच्या आधी तुम्हाला सोयाबीन दाखवली होती आणि आता इथं गहू आहे. बाबांना ते तिकडं तेच बघताय, शोधताय अजून कुठं काही नुकसान झाले का. आता याला पर्याय आपल्याकडं तर आपण त्याला करंट तर नाही देणार, पण त्याला तारा बांधतो मी. आज तारा बांधायचा प्रयत्न करतो आणि जेवढं होईल शक्य तेवढं काहीतरी असं अडवायचं, तर काहीतरी आडोसा करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून डुकरा शक्यतो आहे ना तारांना घाबरते, मला असं माहिती आहे. पण बघू, आपल्यासमोर इथं म्हसोबाचं मंदिर आहे, आज नारळ फोडू आणि काहीतरी पर्याय तरी करू, नक्की नक्की 100% पर्याय करू, आहे की नाही. चल, खूप दुःख वाटतं मित्रांनो, कारण खूप झाडं उद्ध्वस्त केले त्यांनी. पण त्याला पर्याय काही नाही, फक्त आता तारा लावणे, कारण तेवढाच पर्याय आहे दोन्ही साईडनं. कारण झाडं चांगले डेव्हलप झाले ते, खूप मोठे मोठे झाडं होते. म्हणजे इथं सुद्धा झाड होतं, या ठिकाणी 2-3 झाडं होते, इथं या लाईन तर पूर्ण झाडच होते, ते सगळे उद्ध्वस्त करून टाकले. हे असे झाडं होते बघा तुम्ही, आता पुढं तुमच्या लक्षात येईल. हे असे झाडं लावलेले होते, आता इथपर्यंत डुकरं आलेले. म्हणजे त्यांनी काय केलं माहिती का, हे बघ, हे त्यांच्या मागे हे सगळं उकरीत आले इथपर्यंत. हे बघा, बापरे, मग त्यांनी भरपूर नुकसान केले आज. अशा पद्धतीने आपण झाडं टाकेल होती ती. पाठीमागं आत्ता जे काम चालू होतं हरळीचं, ती आता अशी डेव्हलप झालेली बऱ्यापैकी. म्हणजे आता हे बघा, चांगली रवली ती. बघू त्याच्यानंतर आता काय होतं ते. काल संध्याकाळी खूप उशीर आला होता गावून यायला, जवळजवळ म्हणजे मग रात्री 10 वाजले होते यायला. रात्री आल्यानंतर आम्ही डायरेक्ट आता थोडं दोन दोन घास जेवण केलं, झोपून घेतलं. त्याच्यानंतर सकाळी बघायला आलो होतो, बघतो मी, बापरे काय चाललं आहे.
बाबाची मक्का आहे, त्याची चाचणी केली का हो? म्हणजे आता पाणी झाली, तुमचा नंबर आहे मकाचा मग आता, आहे की नाही?
हा, मकाचा नंबर आहे.
हो.
पीक पाणी किती?
चालता येत नाही बाबाला, पण काय करा बाबाला. हां.
काही गोष्टी दिसत नाही बा.
बाबाला व्हिडिओमध्ये घ्या म्हणे. हे आता बाबाची मक्का खूप मोठी झालेली आहे. हे बघा, अशी मका आहे, पण डुकरांना अशा कडाकडानी ना येऊन इकडे गेले, म्हणजे मका पाहून गेले ते, आहे ना बाबा?
मका पाहिजे.
मका पाहिली तिने. आता इथं सुद्धा बिट्या अजून आलेल्या नाही त्याला. बिट्या जर आल्या ना, मग काही दिवसांनी धुमाकूळ घालायला तयार होती का हो? म्हणजे बाबाला सावध राहावं लागेल.
करावं लागेल त्यांना.
हां.
काहीतरी लावा, करावं लागेल.
लावायला काही नाही, तारा लावायची, दुसरा पर्यायच नाही झाला. तारा लावणे दुसरा पर्याय नाही. करंट नाही सोडते, फक्त तारा लावणे. तारा जरी लावली तरी पळून जातं ती, एवढाच पर्याय. सहज म्हटलं इकडं नारळाच्या बागात जाऊन बघू आता इकडं काय आहे का नाही आहे, कारण ती मका आहे ना छोटी अजून ह्या साईडची, त्याच्यामुळे इथं काही विशेष त्रास नाही. पण आम्हाला मका मोठी झाल्यानंतर आहे ना, इथं तारा तुम्हाला साईडनं लावावंच लागते मला असं वाटतंय, कारण डुकराचे पाय म्हणजे खूप मोठे मोठे. तुम्हाला पाय दाखवतो मी, एक मिनिट थांबा. मोठा पंजा असा बिबट्यासारखा. हे बघ, हे डुकराचे पाय, हे बी ऐक.
तिथून आले बरं का अशी.
हे बघ. म्हणजे इथून गेले अशी. इथं दोन तीन ठिकाणी ती मका पाडली. हां, काय म्हणतं?
पाय म्हटलं आहे त्यांचे.
आहे ना, पाय आहेच ना.
असे आले.
आता मका ही पण छोटी, ही गायांचा चाराच आहे याच्यात केलेला. पण बघू आता, काहीतरी पर्याय तर शोधावंच लागेल. शेतकरी म्हटलं शेतकऱ्याचं अवघड असतं. जांभळीचं झाड आहे, याला कधी याचं काय माहिती फळं.
येतील.
मित्रांनो, सगळं काम आटोपलं आता. मी तुम्हाला दाखवलं आपलं डुकरांनी शेतामध्ये किती नुकसान केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता एक तुळस बनवण्यासाठी कारागीर आलेली. आता ती कशी तुळस तयार करता मी तुम्हाला लगेच दाखवतो, चला.